सब्सक्राइब कीजिए SGF news channel को और बेल आइकॉन को दबाइए ताकि आप नई जानकारी पा सके. सबस्क्राईब करा SGF news चॅनलला आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन माहिती मिळू शकेल. नमस्कार मित्रांनो, आज हा जो मी व्हिडिओ बनवलाय तर भरपूर लोकांचे मला जे प्रश्न विचारले जातात, प्रश्न विचारतात की आम्ही नवीन शेळी पालन करतोय, तर शेळी पालन करताना आम्ही कोणत्या प्रकारे आम्ही शेळ्या निवडू, कशा निवडू, तर त्यासाठीच मित्रांनो हा मी व्हिडिओ बनवलाय. आणि पुढे मी सांगणार आहे तुम्हाला की नक्की काय करायचंय, कसं करायचंय, आपण कशा शेळ्या निवडाव्या. तर मित्रांनो याआधी एक सांगू इच्छितो की माझा युट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा आणि त्याच्याच बाजूला एक बेलचं बटन येईल, त्याच्यावर सुद्धा क्लिक करायचं विसरू नका. म्हणजे काय होईल की जेव्हा मी व्हिडिओ बनवील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच ते मिळत जातील आणि माझ्या व्हिडिओचा फुल नाही पण फुलाची पाकळी तरी तुम्हाला नक्कीच मदत होईल. तर मित्रांनो चला सुरू करूया. तर आज मित्रांनो आपण शेळी पालन ज्यावेळेस सुरू करतोय त्यावेळेस सगळ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न येतो की शेळ्या घेताना कशा घ्याव्या, पिल्ल घ्यावीत का गाभण शेळ्या घ्याव्या का पाटी घ्याव्या. तर बघा यामध्ये प्रत्येकाचा विचार वेगवेगळा येत असतो. कोण म्हणतं की कमी पैशामध्ये आपल्याला पिल्ल जर घेतली तर ती परवडतील, संख्या जास्त येईल आणि मग ते मोठे केल्यानंतर आपण त्यांची प्रोडक्शन तो आपण फायदाच घेऊ शकतो. कोण असं विचार करतो की नाही आम्ही गाभण शेळ्या घेऊ आणि त्या गाभण शेळ्या आपल्या फार्मवर वेल्या, त्यांना पिल्ल झाली की आपल्या वातावरणात ती पिल्ल सूट होतील, हे विचार करतात. पण याच्या मागे जर आपण जर बघायला गेलो, विचार जर केला तर तुम्हीच ठरवाल की आपण काय करायचंय ते. तर आता मी करडांचं सांगतो मित्रांनो की आपण बाजारातून काय करतो, तर आपण बाजारातून पिल्ल घेतो, कारण की फार्मर जास्तीत जास्त पिल्ल सेल करत नाहीच, करतच नाही जास्तीत जास्त, कारण की त्यांना माहित असतं की पिल्लू सेल करण्यामुळे काय लॉस असतो. तर आज बघा आपण ज्या वेळेस पिल्ल आणतो तर एकच पर्याय असतो, तो म्हणजे असतो बाजार. बाजारात जे पिल्ल येतात ते काही एकाच व्यक्तीची 10 पिल्ल नसतात, एका व्यक्तीची 20 पिल्ल नसतात. ते पिल्ल याच्याकडून 2, त्याच्याकडून 1, याच्याकडून 3 हे अशा आपण घेत असतो आणि ते आपल्या फार्मवर आणतो. मग त्यांना गाईचं म्हशीचं दूध काढून बाटलीने पाजायचं.
परंतु त्या पिल्लाला आईची दूध पिण्याची सवय असते. त्यानंतर त्या पिल्लाला आपण बाटलीने पाजायचा प्रयत्न करतो जबरदस्तीने, पण ते पिल्लू लवकर पित नाही, कारण सवयच नसते त्याला. जन्मल्यापासून तो कसं दूध पितोय, तर आईचं दूध पितोय. तर ही झाली तुमची नुकसानाची पहिली पायरी की लहान पिल्लांना तुम्ही खरेदी केलं. आता बघा, लहान पिल्लांना ज्यावेळेस आपण खरेदी करतो आपल्या फार्मवर, ज्यावेळेस आपण ते शेळ्या ती जी पिल्ला आणतो, तर ते पिल्ला आणल्यानंतर त्यांना आपण चारा पाणी दूध वगैरे घालतो. पण मित्रांनो, आईच्या जवळ राहून आईचं दूध पिणे आणि आईच्या जवळ राहून तिच्या अंगावर खेळून ती जसं चारा खाते तसं चारा खाणे यात आणि आपण स्वतःहून चारा घालणे आणि तिला दूध पाजणे यात जमीन आसमानाचा फरक आहे. जी वजन वाढ, जी ग्रोथ आईच्या जवळ असल्यावर पिल्लाची होते ती आईपासून तोडून आणून आपल्या फार्मवर त्या पिल्लाची होत नाही. मग तुम्ही कितीही गाईचं दूध पाजा. तर मित्रांनो, एक तर कसं आहे की पिल्ल घेताना घेऊ नये. आपण याच आशेने घेतो की कमी पैशामध्ये आपल्याला 10-20 पिल्ले मिळतील. ह्या जी 4-5 शेळ्या घेण्यापेक्षा ती पिल्ल घेतलेली बरी, ती पिल्ल मोठी करू. पण एक बारकाईने विचार करा, त्यास तुम्ही पिल्ल घेतली, बाबा 3 महिन्याची 4 महिन्याची तुम्ही घेतली समजूया, पण एक पाटी घेतली आपण समजूया. तर तुम्ही विचार करा, तुम्ही त्या पाटी घेणार, त्या पाटी घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या फार्मवर आणणार. आणि आज बघा नियम का म्हणतो की कमीत कमी शेळीचं वय जे आहे ते 12 ते 14 महिने पूर्ण पाहिजे आणि शेळीचं वजन जे आहे ते 30 किलो पाहिजे, तेव्हाच तुम्ही त्या शेळीला बोकड तुम्ही दाखवू शकता, क्रॉस करू शकता, कारण तिचं ते योग्य वय आणि योग्य वजन राहतं. तर आता तुम्हीच ठरवा, तुम्ही ते 3 ते 4 महिन्याचं ते तुम्ही पाट आणणार, त्या पाटीचं जे वय आहे ते 12 ते 14 महिने करणार, त्यानंतर तुम्ही तिला बोकड क्रॉस करणार, त्यानंतर ती शेळी जी आहे ती पाट जी आहे ती 5 महिने गाभण राहणार आणि त्याच्यानंतर ती वेणार. नंतर ती वेल्यानंतर तिचं पिल्लू 6-7 महिन्याचं होणार आणि त्यानंतर तुम्ही तिची विक्री करणार. मग तो बोकड असेल तर खाटका विटकाला तुम्ही ते विकून टाकणार. पण आता वही आणि पेन घेऊन तुम्ही एकच हिशोब काढा की तुम्ही बाजारामधून ते पिल्लू कितीला आणलेलं, त्या पाटीवर तुम्ही ती पाट 12 ते 14 महिन्याची होईसपर्यंत तुम्ही तिच्यावर किती खर्च केला.
त्याच्यानंतर तुम्ही बोकड दाखवल्यानंतर किती खर्च केला, त्यानंतर ती शेळी वेली, ती गाभण राहिली, त्या गाभण पिरियडमध्ये काय खर्च केला, ती शेळी वेली, वेल्यानंतर त्या आईला आणि त्या पिल्लावर किती खर्च केला, आणि नंतर ते पिल्लू जर तुम्ही बाबा अमुक अमुक किमतीत जर विकला नंतर विकणार असाल तर तुम्हाला नक्कीच ते पिल्लू विकायला परवडला का, की का तुम्ही स्वतःच्या खिशातलाच पैसा घातला आणि खटीक लोकांना तो दिला. तर तुम्ही बारकाईने तो विचार करून बघा मित्रांनो. कसं आहे की कमी पैशामध्ये आपण एक राहतं आपलं की कमी पैशामध्ये पिल्लं मिळतील आणि आपण त्याची 10ची 40 करू, पण 10ची 10 सुद्धा टिकवणे मुश्किल राहतं. एकतर आपण त्यांची पूर्ण मानसिकता बिघडून ठेवत असतो. मानसिकता म्हणजे काय, तर उदाहरण सांगतो तुम्हाला की तुमचं जर डोकं जर दुखत असेल आणि तुम्हाला जर काम सांगितलं तर तुम्ही ते काय करणार आहे, नाही करणार, कारण तुमची मानसिकताच नाही ना काम करायची, डोकं दुखतंय तुमचं. पण जर तुमचं जर डोकं चांगलं आहे आणि तुम्हाला जर काम सांगितलं तर त्या काम सांगणाऱ्या माणसाला जी आशा आहे त्याच्यापेक्षा तुम्ही चांगलं काम करून दाखवा. तर मित्रांनो, हीच मानसिकता आपण शेळ्यांमध्ये सुद्धा जपायची असते. आज त्या पिल्लाला तुम्ही आईपासून दूर करून त्याची मानसिकता बिघडून जर तुम्ही जबरदस्तीने खायला घालत असाल तर त्याची जी खच्चीकरण जे होत असतं मनाचं ते होतच राहतं, कारण तो पण जीव आहे. जर जनावर असलं तरी तो पण जीवच आहे. आणि एक तर काय होतं बाजारामध्ये की नक्कीच सांगितलं जातं की एवढ्या महिन्याचं पिल्लू आहे, तेवढ्या महिन्याचं पिल्लू आहे, पण नक्कीच ते तेवढ्या महिन्याचं आहे का हे आपल्याला पण माहित नसतं, कारण की पिल्ल तुम्हाला माहित आहे. तर काही फार्मला अशा भेट द्या, तिथे तुम्हाला कळेल की काही काही पिल्लांचं असं असतं की दिसायला लहान असतात पण त्यांची जी हाईट असते ती लहान असते, पण वय जे असतं ते जास्त असतं. भले मग ते 6-6 महिन्याचं का असेना, पण ते पिल्लू दिसताना दिसतं 1 महिन्याचं 2 महिन्याचं चांगलं गुटगुटीत दिसतं. पण आपण काय करतो, हा चांगलं गुटगुटीत पिल्लू आहे, चला आपण घेऊया विकत, चला 2000ला म्हणतोय 2000ला, 3000 म्हणतोय 3000ला. पण फार्मवर आणल्यानंतर कळतं की हे पिल्लू नुसतंच खातंय पण इंचभर सुद्धा वाढलं नाही, म्हणजे आपली फसवणूक झाली, आपल्याला 3000ला फसवलं. तर हे झालं पिल्लाचं. आता वळूया आपण गाभण शेळीकडे. तर आता मित्रांनो गाभण शेळीचं बघा, आपण विचार असा करतो की कोण विचार करतं की मी 3 महिन्याच्या 3.5 महिन्याच्या गाभण्या शेळ्या आम्हाला आमच्या फार्मवर आणायचे, नाहीतर बाबा वेळेला झालेल्या शेळ्या आम्हाला आमच्या फार्मवर आणायचे की आमच्या फार्मवर आले का 4-5 दिवसात ते वेळेलाच पाहिजेत, 10ची लगी 40 झाले पाहिजेत. तर आता याचं बघा गणित कसं आहे एक उदाहरणासाठी सांगतो, तुम्ही जर माझ्याकडून जर शेळ्या घेतल्या, गाभण शेळ्या घेतल्या 3.5-4 महिन्याच्या, तर मला सांगा मी त्या शेळीला कुठला चारा घातलाय, कुठला खुराक घातलाय, कुठलं कॅल्शियम पाजलंय, लसीकरण केलंय का, जंताचं औषध पाजलंय का, त्या शेळीला बोकड दाखवल्यापासून मी तिची व्यवस्थित काळजी घेतली का? जर मी म्हणेल मी सगळं केलंय, पण काय गॅरंटी की मी हे सगळं केलेलं आहे? तुम्ही ती तशी शेळी घेणार, तुमच्या फार्मवर नेणार आणि ती शेळी वेणार. शेळी वेल्यानंतर तिला दुधाचा प्रॉब्लेम, दूध पुरत नाही पिल्लाला, मग तिथून पुढे मग तिला कॅल्शियम पाजणे, इंजेक्शन देणे, सलाईन लावणे, भानगडी चालू. पण त्या पिरियडमध्ये जर त्या पिल्लाला जर दूध पुरत नसेल तर मग काय फायदा? आणि याला कारण हे आपण दोषी असतो मित्रांनो, कारण की शेळी कधी चुकत नाही, चुकतो तो माणूस चुकत असतो. तिला काय, तुम्ही जर केलं तर ती करून घेणार आहे, तुम्ही औषध पाजलं, तुम्ही कॅल्शियम पाजलं ती पिणार आहे, तुम्ही खायला घातलं ती खाणार आहे, पण तुम्ही जर काही नाही केलं तर ती काय करणार आहे? आणि तुम्ही जसं त्या शेळीला खुराक घालाल, जसं टॉनिक पाजाल, सप्लिमेंट द्याल, मिनरल मिक्सचर द्याल, तशीच पिल्लाची सुद्धा ती ग्रोथ होत राहते. आणि पिल्लू ते शेळी ती वेल्यानंतर त्या पिल्ल्याला सुद्धा त्याप्रमाणेच दूध मिळतं. शेळी वेल्यानंतर तिला जे थकवा वगैरे काय जाणवतं ते होत नाही. आणि मेन म्हणजे हा विषय असतो की त्या शेळीला बोकड दाखवलेली जन्मतारीख तुम्हाला माहित नसते, जे तुम्ही आयती शेळी गाभण आणता. मग तुम्ही जर गोट्यामध्ये जर झोपलो, तुम्ही जर घरामध्ये जर झोपला असेल आणि रात्रीच्या वेळी जर शेळी जर वेली तर ती शेळी वेल्यानंतर जी काही क्रिया करायला लागते ती जर तुम्ही नाही केली तर काय फायद्याचा? त्या पिल्लाला जर अर्धा एक तासाच्या आत जर नाही पहिलं दूध पाजलं तर मग काय फायद्याचं? नंतर त्या शेळीची वार पडते का? ती शेळी वेल्यानंतर नंतर जे आपलं जे काय करायचं होतं त्या पिल्लाला ते आपण केलं का? का त्या पिल्लाला दुसऱ्या शेळ्यांनी, दुसऱ्या बोकडाने तिला त्या पिल्लाला मारलंय, तुडवलंय? तो एक विचार करून बघा, हा फॉल्ट कशामुळे होतोय? तर एक फक्त जन्मतारीख आपल्याला माहित नाही, सॉरी, एक बोकड दाखवल्याची तारीख आपल्याला माहित नाही. कारण बोकड दाखवल्याची जर तारीख माहित असेल तर तुम्हाला जे काय त्या शेळीची डिलिव्हरी तारीख लगेच माहित होणार आहे. मी एका व्हिडिओमध्ये, माझा व्हिडिओ बघा तुम्ही अवश्य, की शेळीला बोकड दाखवल्यापासून तिची जी आहे ते डिलिव्हरीची तारीख कधी येते काय येते ते मी सगळं त्या व्हिडिओमध्ये दाखवलंय, तुम्ही अवश्य बघा तो व्हिडिओ. तर एक सांगायचं की ही जन्मतारीख जर माहित असेल, ती शेळी कधी येणार हे जर माहित असेल तर तुम्ही काय कराल, ज्या दिवशी तुम्हाला एखादी इम्पॉर्टंट काम आहे तुम्ही टाळाल, घरी थांबाल, लक्ष द्याल तुम्ही, कारण तुम्हाला माहित आहे आपली शेळी आता ही कधी ना कधी वेणार आहे, दिवसा वेळ नाही तर रात्री वेळ, नाहीतर पहाटे वेळ, पण वेणार आहे. पण जर माहीतच नाही कधी वेणार आहे, काय काही लोक असे असतात की शेळीला व्हायला भरपूर दिवस असतात, पण सांगतात की नाही आत्ता वेणार आहे, आत्ता 4 दिवस राहिले, आता 5 दिवस राहिले, तर भले सांगतात 4 दिवस राहिले, 5 दिवस राहिले, 15 दिवस राहिले, पण घरी आणले का शेळी ते 2 दिवसातच वेळ मोकळी होते. मग असं आपण काय जागेवर नसतो. तर हा झाला तुमचा दुसरा लॉस, गाभण शेळी घेणे. तर आता तिसरा आपण बघूया, तर पाठीकडे बघूया. मित्रांनो, पाठी जर तुम्हाला घ्यायची असतील तर पाठी घेणं म्हणजे 4 महिन्याच्या 5 महिन्याच्या पाठी घेणे असं नाही. तर पाठी जर घ्यायची असतील तर त्या कमीत कमी 9 ते 10 महिन्याच्या पाठी घ्यायच्या, किंवा अशा पाठी घ्यायच्या की माझ्या फार्मवर आल्या का त्या माझ्यावर आल्या पाहिजेत आणि त्यांना माझ्या नजरेसमोर, माझ्या डोळ्यासमोर बोकड क्रॉस झाला पाहिजे, अशा पाठीची निवड करा. अशी का करायची मित्रांनो, तर बघा, आज तुम्ही बाबा 10 पाठी घेतल्या, त्या माझ्यावर आल्या, तुमच्या समोर त्यांना जर बोकड दाखवला गेला तर तुम्ही बोकड दाखवलेल्या दिवसापासून त्या शेळीला खुराक, कॅल्शियम, सप्लिमेंट, व्यवस्थित चारा हे सगळं तुम्ही स्वतः कराल. कारण तुम्हाला माहिती आहे तुम्ही जर हे केलं तर निघणारं प्रोडक्शन हे चांगलं निघल, स्ट्रॉंगली निघल. आणि मेन म्हणजे तुमच्या जवळ त्याची बोकड दाखवल्याची तारीख राहील, त्याच्यामुळे तुम्हाला ती शेळी वेणारे कधी हे तुम्हाला कळेल आणि तुमचं जे नुकसान होणार आहे ते वाचेल. पण जर आपल्याला माहीतच नाही काही तर मग कसं होणार? तर पाठींचं काय उद्दिष्ट राहतं की एकतर अशा पाठी घ्यायच्या की ज्या फर्स्ट टाइम आपल्या फार्मवर येणार आहेत. 9-10 महिन्याच्या पाठी जर तुम्ही निवडल्या तर चांगलं राहतं. त्यानंतर तुम्ही 11व्या 12व्या महिन्यात तुम्ही तिचं वजन 30 किलो असेल, त्याच्यापेक्षा जास्त होईल तुम्ही जर चांगला चारा पाणी दिला तर, आणि नंतर तुम्ही तिला तो बोकड क्रॉस करू शकता.
नंतर बोकड क्रॉस केल्यानंतरच्या दिवसापासून तुम्ही निगा पण चांगली राखू शकता, तारीख मिळेल तुम्हाला, कॅल्शियम सप्लिमेंट तुम्ही देऊ शकता. नंतर ज्यावेळी शेळी होईल त्यावेळेस तिला थकवा येणे असल्या काय भानगडी होणार नाहीत, दूध कमी पडणे असले काय भानगड होणार नाही. आणि तुम्हाला माहित असणार की नक्की 100% हा बोकड मी कुठला क्रॉस केलाय. नंतर भले मी म्हणतोय की मी अमुक अमुक जातीचाच बोकड क्रॉस केलाय, पण जर होताना जर झालं दुसरं तर मग काय करणार तुम्ही? तर हे गाभण शेळ्या घेतल्यानंतरचा हा प्रॉब्लेम असतो. दुसरा प्रॉब्लेम असा असतो गाभण शेळ्या घेण्यामागे की आज तुम्ही एका फार्मवरून दुसऱ्या फार्मवर शेळ्या नेणार, त्या ट्रॅव्हलिंगमध्ये वाहतुकीमध्ये काय जर फॉल्ट जर झाला, शेळी घाबरली, आत पिल्लू फिरलं, कुतुडा झाला पिल्लांमध्ये, तर तो आपल्याला तोटा सहन करावा लागतो. आणि फार्म टाकल्या टाकल्या जर असं जर काय जर व्हायला लागलं तर मनात एकच विचार येतो की उगाचच आपण या व्यवसायामध्ये शिरलो. मित्रांनो, यात बारकाईने विचार करून बघायचा, आपली चूक असते यामध्ये. व्यवसाय कुठला चुकीचा नसतो. तुम्ही जर व्यवस्थितरित्या जर हे काही जर सगळं जर केलं असतं तर ही वेळ आली नसती. तुम्ही जर गाभण शेळी जर एवढी घेतली नसती, ऍडव्हान्स प्रेग्नन्ट जर घेतली नसती तर ही वेळ आली नसती. आज त्या शेळीमध्ये, आज उदाहरण बाग सांगतो मी, माझ्याकडून जर तुम्ही 20 शेळ्या घेतल्या, गाभण शेळ्या घेतल्या, तर एक विचार करा, ते पिल्लू गर्भाशयात ज्यावेळेस फिरतं 4 ते 5 लिटर पाणी ते आत घेऊन फिरतं ते पिल्लू. म्हणजे तुम्ही काय करता, जर तुम्ही माझ्याकडनं जर 20 जर शेळ्या घेतल्या तर कमीत कमी तुम्ही 100 लिटर 100 किलोचं तुम्ही पैसे जास्त देता एखाद्याला. हे करता तुम्ही. तुम्ही 100 किलो आज हिशोब काढा, आज 350 रुपयाने जरी चांगली तुम्ही जर शेळी घेतली तरी आज तुम्ही किती लॉसमध्ये गेला. आज 100 किलोचा हिशोब काढा, तुम्ही किती लॉसमध्ये गेला. मग तेच जर 100 किलोचे जे काही पैसे असतील जाणार आहे तुमचा नाहक, तेच तुम्ही जर 9-10 महिन्याच्या जर पाठी घेतल्या आणि तेच जर 100 किलो जे आपले पैसे जास्त जाणार आहेत त्या 100 त्याच पैशाचा जर तुम्ही जर खुराक आणला आणि त्या जर पाठीला दिला तर ती 2 ते 3 महिन्यातच चांगली तयार होऊन ते चांगलं तुम्हाला प्रोडक्शन देईल. तर मित्रांनो, तुम्ही हे ठरवायचंय आता, मी तुम्हाला फोर्स करत नाही की तुम्ही असंच घ्या, तुम्ही तसंच घ्या. एक माझा अनुभव मी तुम्हाला सांगितला, कारण की अनुभविकांचा ज्यावेळेस तुम्ही अनुभव घ्याल त्यावेळेस तुम्ही खड्ड्यात पडणार ते वाचेल, कारण की अनुभव घेणाऱ्याला माहित आहे खड्डा किती खोल आहे, त्यामध्ये पडल्यानंतर नुकसान काय होणार आहे, हात तुटणार आहे का पाय तुटणार आहे. पण त्याने जर ते जर तुम्हाला सांगितलं की बाबा मी खड्ड्यात पडलोय, माझा पाय तुटलेला यामुळे तुम्ही जाऊ नका त्यात, तर तुमचं ते होणार नुकसान वाचणार आहे. यासाठी मित्रांनो तुम्ही विचार करून घ्या की बाबा पिल्ल घेऊ मी, पिल्लांपासून सुरुवात करू का गाभण शेळ्यांपासून सुरुवात करू की पाटींपासून सुरुवात करू, हे आता तुम्ही विचार करा, तुम्ही ठरवा की काय करायचं इथे. आज पिल्ल जरी घेतली तर पिल्लाला 12 महिन्यापर्यंत ठेवा, त्याच्यानंतर बोकड क्रॉस करा, तिथून पुढे 5 महिने ठेवा, तिथून नंतर ती वेणार, त्याच्या पुढे आणखीन तुम्ही 6 ते 7 महिने त्या पिल्लाला आईला सांभाळा, नंतर ते पिल्लू 5-6 हजाराला विका, तोपर्यंत त्या आईवर आणि त्या पिल्लावर तुम्ही 8,000चा खर्च करून बसलेला असता. एक सांगायचं उदाहरण आहे. तर तुम्ही ते बघा काय करायचं. आज जसं की तुम्ही जर पाठ घेतली तर रेकॉर्डिंग तुमच्या जवळ राहील, त्याचा रेकॉर्ड राहील तुमच्या जवळ की काय करायचं आणि काय नाही ते, किती तारीख आणि किती नाही त्याची डिलिव्हरीची, काय खुराक घालायचं आणि काय नाही घालायचं ते, तर हे सगळं राहील मित्रांनो. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला कळालं असेल मला नक्की काय म्हणायचंय. तर मी असेच व्हिडिओ घेऊन येत जाणार आहे नेहमी, की जे तुमच्या फायद्याचे असतील, माझ्या अनुभवाचे असतील. तर त्यासाठीच तुम्ही माझा यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा आणि त्याच्या बाजूलाच एक बेलचा आयकॉन आहे, त्याच्यावर सुद्धा क्लिक करायचं विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ बनवले का त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.
सब्सक्राइब कीजिए SGF news channel को और बेल आइकॉन को दबाइए ताकि आप नई जानकारी पा सके.
सबस्क्राईब करा SGF news चॅनलला आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपल्याला नवीन माहिती मिळू शकेल.